नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे उपवासाचा बटाटा वाफेवरचा. तर त्याच्यासाठी इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत मोठे आणि स्वच्छ धुवून एकसारख्या आकारात कापून घेतलेले आहेत. आता सुरुवात करूया. तर कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये हे बटाटा आहे ना तो टाकून घेते. शेंगदाणे घेतलेले आहेत मी, शेंगदाणे. तुम्ही मिरची घेतलेली आहे, कमी तिखटावाले त्याचे उभे काप करून घेतलेले, त्या 2 मोठ्या मिरच्या आहेत आणि तिखटावाले त्याचे बारीक बारीक करून घेतलेले आहे, ते आपण टाकून घेतो. आणि चवीप्रमाणे मीठ. एकसारख्या आकारात फोडी कापल्यात. आता ह्याला झाकते आणि बारीक गॅसवरती शिजवून घेते. 10 मिनटं मी बारीक गॅसवरती ठेवलेली होती भाजी. बघा, वाफेवरती पूर्ण बटाटा शिजलेला आहे. असे एकाचे 2 तुकडे होत आहेत, जास्त पण नाही शिजवायचा. आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते, 2 चमचे मोठेवाले, आणि मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपली झटपट बटाटा उपवासाची भाजी तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.